Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भावी पिढी तंबाखूमुक्त आणि आरोग्यदायी व्हावी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद. तंबाखूमुक्त आरोग्यदायी मुले या कार्यक्रमातून भविष्यातील पिढी तंबाखूमुक्त आणि आरोग्यदायी व्हावी या हेतूने शालेय आणि गाव स्तरावर शिक्षण, आरोग्य, सलाम मुंबई फाउंडेशनच्या माध्यमातून जे कार्य सुरू आहे ते कौतुकास्पद आहे, असे जिल्हाधिकारी यांनी गौरवोद्गार काढले. मुले तंबाखूजन्य पदार्थापासून दूर राहावीत आणि त्यांनी आरोग्यसंपन्न जीवन जगावे यासाठी शिक्षण विभाग आणि सलाम मुंबई फाउंडेशन शालेय स्तरावर कार्यरत आहे. समाज तंबाखूमुक्त करण्यासाठी शाळा हे एक प्रवेशद्वार आहे. जर शाळा तंबाखूमुक्त झाल्या तर समाजदेखील तंबाखूमुक्त होईल हा विश्वास आहे. शिक्षण विभागामार्फत तंबाखूमुक्त आरोग्यसंपन्न मूल हा कार्यक्रम महाराष्ट्र राज्यातील छत्तीस जिल्ह्यात सर्वच शाळांसोबत यशस्वीपणे राबविलेला आहे. आज मितीस तंबाखूमुक्त आरोग्य संपन्न मुलं ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व शिक्षकांना प्रशिक्षित केले गेले आहे. सोलापूर जिल्ह्यातील चार हजार सातशे एकोणीस शाळांपैकी सातशे पासष्ट शाळा तंबाखूमुक्त शाळा ॲपवर तंबाखूमुक्त घोषित झाल्या आहेत. शाळा तंबाखूमुक्त होण्यासाठी राज्यस्तरावर सर्व शिक्षणाधिकारी आणि गट शिक्षणाधिकारी यांना माहिती देण्यात आलेली आहे. शाळा तंबाखूमुक्त व्हाव्यात यासाठी अनेक पूरक उपक्रम देखील राबविण्यात येत आहे. जिल्हा आणि राज्यस्तरावर सातत्याने या कार्यक्रमाचा आढावा देखील घेतला जात आहे, जेणेकरून या सर्व शाळा तंबाखूमुक्त होण्यास प्रेरित होतील. महाराष्ट्र राज्यातील सर्व शाळा तंबाखूमुक्त व्हाव्यात यासाठी सर्वांना प्रशिक्षित केले जात आहे. सर्वांनी मिळून महाराष्ट्र शासनाने पारित केलेल्या तंबाखूमुक्त शाळाचे निकष पूर्ण केले तर आपल्या महाराष्ट्रातील सर्व शाळा तंबाखूमुक्त होतील आणि सर्व मुले आरोग्यदायी जीवन जगतील. तंबाखू नियंत्रण कार्यक्रमास अधिक बळकटी यावी आणि महाराष्ट्रातील सर्व युवक आणि समाज तंबाखूमुक्त व्हावा यासाठी आपण एकत्र येऊया आणि आपल्या शाळा तंबाखूमुक्त करूयात, असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले आहे.